सोलापुरातील आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11 मधील मल्लिकार्जुन नगर येथे वीरशैव लिंगायत समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीचे आयोजन श्रीशैल उल्ले यांनी केले होते. सदर बैठकीस भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी देशमुख यांच्या भाषणातून पक्षात वाद असल्याचे दिसून आले. आपल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या विकासासाठी संघटित होऊन महापालिकेत समाजाचा प्रतिनिधी असायला हवा, असा सूर उमटल्याचे बैठकीतून स्पष्ट झाले. वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता द्वेषापोटी दादागिरी करून आडकाठी आणणाऱ्या तथाकथित लोकांवर विश्वास न ठेवता त्यांच्या कमरेत लाथ मारा, असा खणखणीत सल्ला आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या भाषणातून दिला.
कोणीतरी मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो, कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं. अरे, समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार, समाजाचं बैठक लावणार, याचा कुणाचा काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे. आजार करता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी करत असेल, मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लाथ घाला, त्याच्या हायगाय करू नका. कोणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडून चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू नये. आपण शेवटी आपण सगळे वीरशैव लिंगायत आहोत. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, आपण एक प्रकारचं एकत्र येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या ह्या निवडणुकीमध्ये आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11मध्ये आपली ताकद दाखविल्याशिवाय आपण राहायचं नाही आहे. आपल्याला माहीत आहे की आपण आज मी एकटा आलो, उद्या आपल्याला गरज पडली तर पूर्ण समाजच घेऊन मी तुमच्या प्रभागामध्ये येईन.
या बैठकीत समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते.